खासदार udyanrajebhosale यांच्या विजयी रॅलीमध्ये लोकांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरी केल्याप्रकरणी सातारा स्थानिक गुन्हे शाखेने 27,78,000 रुपये किमतीचा मुद्देमालसहित 5 आरोपींना अटक केली. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांच्या गोपनीय विश्वसनीय बातमीदारामार्फत पोलीस अभिलेखावरील आरोपी बाळासाहेब महादेव गायकवाड, राहणार जिल्हा अहमदनगर व त्याचे इतर साथीदार यांनी 4 जून रोजी खासदार udyanrajebhosale यांच्या जल्लोष रॅलीमध्ये लोकांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरी केली असून ते सगळे सातारा बस स्थानक परिसरात आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने सातारा बस स्थानकात सापळा रचून बाळासाहेब महादेव गायकवाड, रामदास सोमनाथ घुले, सचिन काळू पवार, नितीन शिवाजी धोत्रे व अर्जुन लक्ष्मण मासाळकर यांना ताब्यात घेतले. त्यांनी सदरचा गुन्हा कबूल केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली.
सातारा जिल्हा स्थानिक गुन्हे शाखा यांनी एक महत्त्वाचं आज डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये 4 तारखेला आपल्याकडे साताऱ्यामध्ये मतमोजणी होती. या मतमोजणीच्या दरम्यान काही जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांनी उमेदवारांसोबत काही जे कार्यक्रम ठेवलेले होते किंवा उमेदवाराच्या सोबत ज्यावेळेस मतमोजणी होती त्यावेळेस ते मतमोजणी केंद्राला गेले होते. ह्या दरम्यान जी गर्दी होती त्या गर्दीचा फायदा घेऊन काही लोकांनी चेन स्नॅचिंग याच्यामध्ये केलेली होती आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये ते चेन सगळे गायब झालेले होते. यानंतर तपास याच्यामध्ये सुरू झाला. सातारा शहर पोलीस स्टेशनला 3 गुन्हे याच्यामध्ये दाखल केले वेगवेगळे ठिकाणप्रमाणे आणि तपास सुरू केला. त्याच्यामध्ये आम्हाला लिंक लागत गेले. लिंक लागता लागता त्याच्यामध्ये आम्ही नगर आणि बीडपर्यंत पोहोचलो आणि तिथून हे जे आरोपी आहेत त्यांची माहिती घेऊन या आरोपीला आता अटक करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत 5 आरोपी आहेत. या गुन्ह्यांमध्ये 100% आता डिटेक्शन झालेलं आहे. सगळे जे चेन याच्यामध्ये चोरी झालेले होते, कॅश चोरी झालेली होती, ती सगळी आता प्राप्त झालेली आहे आणि सगळे जे याच्यामध्ये फिर्यादी आहेत त्यांना आपण न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे हा सर्व जो वस्तू आहे त्यांना आपण परत देतो. धन्यवाद.